नमस्कार मित्रांनो, मी LAXMAN GAWARE आपलं सर्वांचं Math With Laxman Gaware या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चक्रवाढ व्याज हा टॉपिक बघणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतं ना, हा टॉपिक थोडासा अवघड वाटतो. अवघड वाटण्याचे वेगवेगळे कारण आहे. त्यामधलं सगळ्यात जे महत्वाचं आणि एक महत्वाचं कारण म्हणता येईल त्याला, का ते कारण असं आहे की या टॉपिकमध्ये ना कॅल्क्युलेशनचा पार्ट थोडासा जास्त आहे. मग जर आता कॅल्क्युलेशन जर जास्त असेल, तेच कॅल्क्युलेशन कमी करण्याचे जर ट्रिक नसेल तर साहजिक गोष्ट आहे हा जो टॉपिक आहे थोडासा अवघड वाटतो. परंतु मित्रांनो, आता यानंतर या व्हिडिओ नंतर तुम्हाला चक्रवाढ व्याज अजिबात अवघड वाटणार नाही. का बरं? कारण आपण काहीतरी वेगळ्या प्रश्न हे सॉल्व्ह करणार आहे. सगळ्यात अगोदर आपण काय करणार, चक्रवाढ व्याज काय असतं एकदा समजून घेणार. त्यानंतर चक्रवाढ व्याज करण्याचे सॉल्व्ह करण्याच्या वेगवेगळ्या कोणकोणत्या मेथड आहे हे मी तुम्हाला समजून सांगतो. आणि त्यानंतर आपण काय करणार, तर जो चक्रवाढ व्याज नेमके कसं काढायचं हे शॉर्टकट पद्धतीनं एका ट्रिकद्वारे मी तुम्हाला समजून सांगणार. ठीक आहे, तर व्हिडिओला काय करायचंय, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत प्रॉपर लक्ष देऊन बघायचंय. एकदा बघितला तरीही तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, चला मग सुरुवात करू आपण आपल्या टॉपिकला. क्लिअर का? ठीक आहे. चक्रवाढ व्याज हा जो टॉपिक आहे मुळात त्याचं थोडंसं मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. हालाकी एक व्याज नाव असतो व्याज, या व्याजाचे ना दोन प्रकार असतात. व्याजाचे दोन प्रकार असतात, एक सरळ व्याज असतो आणि एक असतो आपला चक्रवाढ व्याज. आता सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमध्ये काय फरक आहे, तर खूप छोटासा फरक आहे. तो फरक असा आहे की सरळ व्याजामध्ये जे व्याज लागतं हे फक्त मुद्दलावरच लागतं, फक्त मुद्दलावर व्याज लागतं. आणि चक्रवाढ व्याजामध्ये काय होतं, तर हे जे चक्रवाढ व्याजामध्ये जे व्याज लागतं मुद्दलावरही लागतं आणि व्याजावरही व्याज लागतं. आणि मुद्दल अधिक व्याज काय असतं, तर मित्रांनो मुद्दल आणि व्याज दोन्ही एकत्र केलं तर रास बनते. काय बनते? रास. मग मला सांगा, मी जर तुम्हाला प्रश्न विचारला की बाबांनो चक्रवाढ व्याज कशावर लागतं, बरेच जण म्हणतील की व्याजावर व्याज लागतं. पण मी असं म्हणतो मुद्दलावर ही लागतं, व्याजावर ही व्याज लागतं, म्हणजे चक्रवाढ व्याज हे रासवरती लागतं. कशावरती लागतं? रासवरती. इथपर्यंत क्लिअर का? मग आता चक्रवाढ व्याज जे सूत्र आहे, मी सूत्र तुम्हाला अजिबात सांगणार नाही, याच्यापेक्षा काहीतरी एक वेगळे अप्रोच मी तुम्हाला समजावून सांगणार. आणखी सोप्या पद्धतीने चक्रवाढ व्याज नेमके काय असतं हे आपण क्लिअर करू. एक छोटंसं उदाहरण घेतो आणि समजावून सांगतो. ठीक आहे, चला मग आपलं सगळ्यात पहिलं, जसं मी जर म्हटलो की बाबांनो मी मुद्दलना 10,000 रुपये मुद्दल मानली, 10,000 रुपये मुद्दल आहे, जो व्याजाचा दर आहे तो दर 10% आहे.
कालावधी 3 वर्षे, कालावधी 3 वर्ष आहे. आणि मी जर तुम्हाला म्हटलो का मला काय सांगा, तुम्ही चक्रवाढ व्याज सांगा, चक्रवाढ व्याज किती आहे मला सांगा. मग आपण याला कशा प्रकारे सॉल्व्ह करणार, एकदम एक बेसिक पद्धत समजावून सांगतो, त्यानंतर आपण सॉल्व्ह करण्याची मेथड बघणार. ठीक आहे, चला सगळ्यात अगोदर जर मी बघितलं आपण याला सॉल्व्ह करण्याची अप्रोच, सगळ्यात अगोदर मुद्दल किती मला सांगा बरं. सर 10,000 रुपये मुद्दल आहे. व्याजाचा दर किती आहे? 10%. म्हणजे पहिल्या वर्षी काय होणार, तर हे जे 10,000 रुपये व्याज आहे ना, या 10,000 रुपयावर व्याज लागणार. मग 10,000चं 10% किती होतं सर? 10,000चं 10% 1,000 होतं. मग पहिल्या वर्षी 1,000 रुपये व्याज आलं. मग मला सांगा 10,000 रुपये मुद्दल आहे, 1,000 रुपये व्याज आहे, तर जर मला पहिल्या वर्षी पैसे जर परत करायचे असतील तर किती रुपये परत करावं लागणार? तुम्ही म्हणणार सर 10,000 रुपये आणि 1,000 रुपये एकूण मला 11,000 रुपये परत करावे लागणार. म्हणजे 11,000 रुपये आपली पहिल्या वर्षाची रास आली. आता दुसरं वर्ष सुरू झालं, मग दुसऱ्या वर्षी पुन्हा सर चक्रवाढ व्याज हे रासवरती लागतं, म्हणजे 11,000 रुपयावर व्याज लागणार. मग 11,000चं 10% किती सर? 11,000चं 10% 1,100 आलं. म्हणजे दुसऱ्या वर्षीचं चक्रवाढ व्याज 1,100. 11,000 रुपये आणि 1,100 किती बनले? 12,100. म्हणजे जर मला 2 वर्षानंतर पैसे जर परत करायचे असतील तर मला 12,100 रुपये परत करावे लागतील. पॉइंट समजतोय का? ठीक आहे ना. चला आता तिसरं वर्ष सुरू झालं, मग तिसऱ्या वर्षी पण 12,100 ही रास बनली, तर रासवरती व्याज लागणार, म्हणजे 12,100चं 10% आणि 12,100चं 10% 1,210 रुपये आले. 1,210 रुपये. मग 12,100 आणि 1,210 किती बनले? हे बनले 13,310 रुपये. 13,310. आता एकदम सोप्या प्रकारे समजून घ्या. जर मी तुम्हाला चक्रवाढ व्याजाने 10,000 रुपये दिले तर 3 वर्षानंतर तुमच्याकडं माझे एकूण 13,310 रुपये बनतील. म्हणजे काय, तर ही जी रास आली मित्रांनो, 3 वर्षाची रास, 3 वर्षाची चक्रवाढ व्याजाची रास आली 13,310. मग व्याज किती आलं, तर आपण म्हणणार चक्रवाढ जर व्याज आपल्याला काढायचं असेल तर आपण म्हणणार सगळ्यात अगोदर पहिल्या वर्षीचं व्याज, सर पहिल्या वर्षी एकूण 1,000 रुपये व्याज होतं. दुसऱ्या वर्षी व्याज किती आलं? दुसऱ्या वर्षी 1,100 रुपये व्याज आलं. तिसऱ्या वर्षी 1,210 रुपये व्याज आलं. मग आपण म्हणणार 0 1 2 आणि 1 3 आणि 3, एकूण चक्रवाढ व्याज जे आलं ते आपलं 3,310 रुपये आलं.
एकूण 3 वर्षाचं चक्रवाढ व्याज 3310 रुपये. मग आता आपण याला वेगळ्या प्रकारे पण काढू शकतो. जर तुम्ही रासमधून जर मुद्दल वजा केली तरी पण आपलं व्याज येतं. मग 13,310 मधून जर 10,000 वजा केले, आपलं उत्तर आलं 3,310, जे की आपलं चक्रवाढ व्याज होतं. मग मला फक्त एवढं सांगा, तुम्हाला चक्रवाढ व्याज समजलं का? काही अडचण? ठीक आहे. आता आपण बघणार चक्रवाढ व्याज काढण्याच्या किती पद्धती, कोणकोणत्या प्रकारे आपण काढू शकतो. तसं जर बघितलं तर खूप साऱ्या पद्धती, परंतु मी काय करतो, फक्त 3 मेथडनेच संपूर्ण चक्रवाढ व्याज शिकवत असतो. त्या 3 मेथड कोणकोणत्या? तर सगळ्यात पहिली मेथड आपली जी मी तुम्हाला आता सांगितली ती बेसिक वाली मेथड, 2 नंबरची आपली रेशो मेथड आणि 3 नंबर जी असते आपली ती असते आपली ट्री मेथड. ही ट्री मेथड काय असते? तर ट्री मेथड आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज दोन्ही जर कधी आपल्याला मिक्स मध्ये प्रश्न विचारले, दोन्ही जर आपल्याला कधी मिक्स मध्ये प्रश्न विचारले तर त्या ठिकाणी आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज एकत्रित सॉल्व्ह करण्यासाठी ट्री मेथड वापरत असतो. सर बेसिक समजलं, ट्री तर आपण ज्यावेळेस मिक्स वाले प्रश्न असतील त्यावेळेस बघणार. आता ही रेशो मेथड काय समजून घ्या. ही रेशो मेथड खूप जबरदस्त आहे मित्रांनो, खूप जबरदस्त मेथड आहे. ट्री रेशो मेथड मध्ये फक्त काय करायचं असतो, जो आपला कालावधी आहे त्या कालावधीवर फोकस करायचा असतो. ही जी रेशो मेथड आहे यामध्ये सिंपल एक काम करायचं, जो कालावधी असतो त्या कालावधीवर फोकस करायचा. सर कालावधीवर फोकस करायचं म्हणजे नेमके काय? खूप सोपं आहे. जर कधी 2 वर्ष कालावधी असेल, ठीक आहे, तर रेशो घ्यायचा 2:1. जर कालावधी 3 वर्ष असेल तर रेशो घ्यायचा 3:3:1. आणि जर कालावधी 4 वर्ष असेल तर मित्रांनो रेशो घ्यायचा 4 6 4 1, 4 6 4 1. फक्त रेशो घ्यायचा, हा रेशो ध्यानात ठेवा फक्त, ठीक आहे. जर हा तुम्ही रेशो ध्यानात ठेवला तर याचं नेमके उत्तर कसं काढायचं आपण लगेच ताबडतोब बघू, ठीक आहे. चला तर डायरेक्ट आता आपण आपल्या प्रश्नावरती येऊ. सगळ्यात पहिला प्रश्न आपला, हा प्रश्न आपला 4500 रुपये मुद्दलाचे दसादशे 10% दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज विचारले. कालावधीवर फोकस करायचा. सर कालावधी 2 वर्षे, जर कालावधी 2 वर्ष असेल तर मित्रांनो डायरेक्ट रेशो घ्यायचा 2 वर्षाचा. मग 2 वर्षाचा रेशो किती होता? सर 2 वर्षाचा रेशो होता 2:1, ठीक आहे. 2 वर्षाचा रेशो 2:1 होता. आता व्याज घ्यायचं. सर 4500चं 10% किती? तर आपण म्हणणार 4500चं 10% आलं सर 450. 4500चं 10% किती आलं? 450. डबल 450चं पण 10% घ्यायचं. 450चं 10% किती? 45. आणि यांचा गुणाकार करायचा. यांचा काय करायचा? गुणाकार. जर यांचा गुणाकार करायचा आणि बेरीज करून घ्यायची. सर 450 गुणिले 2 900, 45 एक 45, 900 अधिक 45 आपण म्हणणार आपलं चक्रवाढ व्याज आलं 945, जे की आपलं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होतं. आहे की नाही बरं सोपं, मोजून काही सेकंदात आपलं उत्तर येत आहे. ठीक आहे, आता अवघड अवघड प्रश्न, पुढे खूप सारे प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नावरती आपण बघणार. ठीक आहे, चला आता आपला पुढचा प्रश्न. 40,000 रुपये मुद्दलाचे दसादशी 20% दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? कालावधी बघायचा सर, कालावधी 2 वर्षे, व्याजाचा दर 20% आहे. मग आपण लिहिणार सगळ्यात अगोदर 2 वर्ष कालावधी तर 2 वर्षाचं रेशो 2:1. ठीक आहे, सगळ्यात अगोदर सर मुद्दलाचं 20% लिहायचं. मग 40,000चं 10% 4,000 होतं, तर 20% किती होणार सर? 20% 8,000 होणार. ठीक आहे, आता 8,000चं 20% घ्यायचं, 8,000चं 20%, सर 8,000चं 20% किती येतं? 8,000चं 20% येतं 1,600. बस यांचा गुणाकार करून घ्यायचा. जर यांचा गुणाकार केला आपण आपलं उत्तर येऊन जाणार. 8,000 दोन्ही 16,000, 1,600 एक 1,600, 16,000 अधिक 1,600 आपलं उत्तर आलं 17,600, ऑप्शन क्रमांक डी. 17,600 आपलं उत्तर आलं, ऑप्शन क्रमांक डी आपला आन्सर. बोला क्लिअर आहे का? ठीक आहे ना. चला मग जर हे दोन प्रश्न समजले असेल तर मित्रांनो हा प्रश्न काय करायचा तुम्ही होमवर्क मध्ये सॉल्व्ह करायचंय. होमवर्क मध्ये म्हणजे सॉल्व्ह करायचंय आणि याचा आन्सर काय करायचंय कमेंट सेक्शन मध्ये सांगायचंय. ठीक आहे, याचा आन्सर काय करायचंय कमेंट सेक्शन मध्ये मला याचा आन्सर सांगायचंय कमेंट सेक्शन मध्ये. हा आपला होमवर्क वाला पहिला प्रश्न, याला मी हे नाव देतो. ठीक आहे, आता जर 2 वर्ष कालावधीचं कसं व्याज काढायचं इथपर्यंत क्लिअर झालं असेल तर आता आपण काय करणार, 3 वर्षाचं चक्रवाढ व्याज काढणार. मग आता 3 वर्षाचं चक्रवाढ व्याज, जसा हा प्रश्न बघा, 90,000 रुपये मुद्दलाचे दसादशी 10% दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? कालावधी 3 वर्ष मित्रांनो. जर कालावधी 3 वर्ष असेल तर रेशो पण 3 वर्षावाला घ्यायचा. 3 वर्षाचा रेशो किती होता? 3 वर्षाचा रेशो होता 3 3 1. 3 वर्षाचा रेशो होता आपला 3 3 1. बस इथपर्यंतच. आता बघा सर 90,000चं आहे ना 10% घ्यायचं, 90,000चं 10% 9,000, 9,000चं 10% जी आकडा लिहिणार आपण त्याचं 10% घ्यायचं. 9,000चं 10% 900 आणि 900चं 10% 90. क्लिअर इथपर्यंत? बस यांचा गुणाकार करून घ्या, यांचा गुणाकार करून घ्यायचा. जर यांचा गुणाकार केला बेरीज करून घ्यायची, मग 9,000 गुणिले 3 27,000, 900 त्रिक 2700, 90 एक 90, आपलं उत्तर आलं 0 9 7 7 2 9, 29,790. आपलं उत्तर आलं 29,790. 29,790 म्हणजे ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर. बोला क्लिअर का? पॉइंट समजलाय का? 3 वर्ष असेल तर 3 वर्षाचा रेशो घ्यायचा, 2 वर्ष असेल तर 2 वर्षाचा रेशो घ्यायचा. क्लिअर? चला आता पुढचा प्रश्न. हा प्रश्न करा बरं सॉल्व पटकन याला. प्रश्न काय आहे बघा, खूप सिंपल सिंपल प्रश्न आहे. प्रश्न काय आहे? 64,000 रुपये मुद्दलाचे 25% दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? डबल कालावधीवर फोकस करायचा, फक्त कालावधी किती? सर कालावधी 3 वर्षे, 3 वर्षाचा रेशो घ्यायचा. 3 वर्षाचा रेशो किती आपला? 3 वर्षाचा रेशो आपला 3 3 1, बस 25% घ्यायचं. मग आपण म्हणणार 64,000चा 25%, 64,000चा किती टक्के? 25%, 25 भागिले 100, 2 0 कटले. किंवा याला एक काम करा सोपं आणखीन, 25 चोक 100, 4 1 4, 16 चोक 64, आपलं उत्तर आलं 16,000. 16,000. मग आपण म्हणणार सर 64,000चा 25% 16,000 आलं. आता पुन्हा 16,000चा 25% काढायचं. 16,000चं 25% आपण म्हणणार 16,000चं 25% म्हणजे 25 भागिले 100, 25 चोक 100, 4 चोक 16, आपलं उत्तर आलं 4,000. 4,000. मग डबल 16,000चं 25% 4,000, आणि 4,000चं 25% किती येतं? तर 4,000चं 25% 1,000 येतं. ठीक आहे, बस आता यांचा गुणाकार करून घ्यायचा. जर गुणाकार केला 16,000 गुणिले 3, 16,000 गुणिले 3 48,000, 4,000 गुणिले 3 12,000 आणि 1,000 1 1,000. आपलं उत्तर किती आलं? 48 आणि 12 60 आणि 1 61. आपलं उत्तर 61,000 रुपये आपलं उत्तर आलं. म्हणजे 64,000 रुपये मुद्दलाचं 25% दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती मित्रांनो? तर 61,000 रुपये. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर आलं. क्लिअर आहे का? काही अडचण समजतंय ना? ठीक आहे. आता पुढचा प्रश्न डबल. हा जो प्रश्न आहे मित्रांनो, याचं एक काम करायचं फक्त, एक मिनिट, हा प्रश्न थोडंसं मिस्टेक वाटतोय. हा प्रश्न थोडीशी मिस्टेक आहे, याला थोडं स्किप करू. हा प्रश्न बघा आता, हा प्रश्न बघणार. 4 वर्ष कालावधी, कालावधी किती वर्ष मित्रांनो? 4 वर्ष कालावधी. ठीक आहे, जर 4 वर्ष कालावधी असेल तर काय करायचं सर? डबल 70,000 रुपये मुद्दलाची 10% दराने 4 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? कालावधी 4 वर्षे, सिंपल 4 वर्षाचं व्याज घ्यायचं. 4 वर्षाचं व्याज किती सर? 4 वर्षाचं व्याज रेशो आला 4 6 4 1.
4641. जर 4641 असेल तर सिंपल 70,000चं 10% किती? सर 70,000चं 10% 7,000. डबल 7,000चं 10%, 7,000चं 10% 700, 700चं 10% 70, 70चं 10% 7. गुणाकार करून घ्या यांचा. जर यांचा आपण गुणाकार केला आपलं उत्तर येणार 7,000 गुणिले 4 28,000, 7 चौकून 42 4,200, 7 चौक 28 280 आणि 7 1 7. बेरीज करून घ्या 7 8 2 2 4 8 आणि 4 12, हातच्याला 1, 32,487 रुपये आपलं व्याज आलं. किती वर्षाचं? 4 वर्षाचं. आहे की नाही बरं सोपं? मित्रांनो आतापर्यंत आपण ज्या मेथडनं उत्तर काढत होतो ती मेथड थोडीशी अवघड होती, बरोबर आहे? कॅल्क्युलेशन मोठं होतं. ऍक्च्युअल मध्ये गणित अवघड नाही, तुम्ही गणिताला कोणत्या प्रकारे सॉल्व्ह करता आणि कोणत्या मेथडने किती प्रॅक्टिस करता त्याच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला गणित सोपं वाटतं की अवघड वाटतंय. ठीक आहे, चला जर इथपर्यंत क्लिअर असेल तर आपण म्हणणार आपलं उत्तर आलं ऑप्शन क्रमांक सी. क्लिअर का? जर इथपर्यंत क्लिअर असेल मित्रांनो तर हा एक प्रश्न आहे आपला. हा प्रश्न डबल, हा प्रश्न तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये याचं उत्तर सांगायचंय, याला बी नाव द्यायचंय आणि याचं उत्तर मला काय करायचंय मित्रांनो, कमेंट सेक्शन मध्ये मला याचा आन्सर सांगायचंय. सोबतच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मेथड तुम्हाला कशी वाटली, बेसिक पासून तुमच्या गोष्टी कव्हर झाल्यात का, तुम्हाला कन्सेप्च्युअल क्लॅरिटी सोबतच बेसिक सोबतच तुम्हाला याची जी ट्रिक होती, शॉर्ट ट्रिक होती ती तुम्हाला समजली का? ठीक आहे, आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. सोबतच तुम्हाला कोणत्या टाईप वरती कोणत्या टॉपिक वरती पुढचा व्हिडिओ हवाय, ठीक आहे, हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा, आपण त्यावरती एक व्हिडिओ बनवू. ठीक आहे, चला थांबून घेऊ मित्रांनो, जय हिंद.